RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहेत नांदेड सिटी गेटजवळ आणि काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आणि त्याच्या निषेधार्थ इथे आपण नांदेड सिटीमध्ये लोकांचा निषेध बघत आहोत आणि काही जणांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काश्मीरमध्ये झालेल्या निर्दयी हत्यांमुळे नांदेडगाव व नांदेड सिटीमधील नागरिकांनी एकत्र येऊन पुण्यातील नांदेड सिटी मुख्य गेटजवळ निषेध व्यक्त करत आहेत. आपण पाहू.
माझ्या शाळेच्या इतिहासापासून की हेच करत आलेले आहेत. आश्चर्य कसलं वाटायचं त्याच्यामध्ये? आश्चर्य ह्याचं वाटतं की आमच्यात काही बदल नाही झाला. 29 राज्यामधली 9 राज्य गेली आहेत, 20 राज्य राहिली आहेत. त्याच्यासाठी तरी काहीतरी करा, मुलाबाळांसाठी काहीतरी करा. लोक म्हणतात आम्ही भारतात नाही राहणार, परदेशी पाठवून देणार मुलांना. इथं गळचेपीपणा करतील ते, इथं कोणी तुमच्या मुलाला थोबाडतील तर दुसरा गाल पुढं करतील, तेव्हा काय करणार? तुम्हाला हे शिकवायलाच पाहिजे. हे do or die he situation आहे. आता ही खूप वर्षापासून होती, पण आता प्रकर्षानं जाणवतीये. त्यामुळे तुमच्या पद्धतीनं जे काही एवढंच खारीचा वाटा तो आहे तो कन्सिस्टंटली करा, कन्सिस्टंटली करा, विसरू नका कधीही की मला काय करायचंय. आणि हे जर विसरला नाही ना तुम्ही तर सगळं शक्य आहे. 100 कोटी आपण, पण विसरतोय सारखं, विसरतोय सारखं. गेले 2-2.5 हजार, 1400-1500 वर्ष विसरतोय, अजून किती विसरणार? त्यामुळं घोषणा दिल्यानं चेतना जागृत होते, लोक एकत्र आल्यामुळे छान वाटतं, आपण सगळे एकत्र आहे असं वाटतं. पण शेवटी आपण सगळे विभागले जाणार आहे आणि ते विभागल्या गेल्यानंतर प्रत्येक हिंदू युनिट काय करतोय, प्रत्येक स्त्री काय करते, प्रत्येक पुरुष काय करतोय, त्याच्या जागी तो किती गंभीरपणे उभा राहतोय हेच बघणं गरजेचं आहे. त्यामुळे एकी ही महत्वाची आहेच, पण आता इंडिव्हिज्युअली आपण काय काय करतोय आणि घरामध्ये आपण काय रुजवतोय मुलांच्या, हे अति गरजेचं आहे. इथं आता जवळजवळ जे आलेले आहेत ते 60 प्लसचे लोक आहेत. ठीक आहे, माझ्या वयाची, मी 40ची आहे. 60+ लोकांनी त्यांनी जे संस्कार द्यायचे द्यायचे ते सगळं केलेलं आहे. आमच्या पिढीची जबाबदारी आहे, आमच्या पुढच्या पिढी.
त्यांच्या धर्मामध्ये एक शपथ नावाचा पदार्थ आहे. ते त्या रस्त्यावर धंदे करतात, त्यामुळे त्यांना भाडं लागत नाही, त्यामुळे ते स्वस्त वस्तू विकतात. आज आपण स्वस्त मिळतो म्हणून त्यांच्याकडून घेतो, त्याच्यातला 10% हिस्सा त्यांचा समाजाकडे जातो आणि तो अतिरेकी म्हणून वापरला जातो. म्हणून आपण त्यांच्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकायचा. 10 रुपये महाग घेतलं, जय श्रीराम, 10 रुपये महाग घेतलं तर फरक नाही पडत. किंवा एखादी वस्तू नाही घेतली तर आपण उपाशी मरणार नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी निर्धार करायचा आणि प्रत्येकानं 10ची लिंक ठेवायची. किंवा मी 10 लोकांना जागृत करणार आणि आपल्या हिंदूंकडून कसं सामान घेता येईल त्याच्यासाठी मी प्रेरित करणार. प्रत्येकानं अशी शपथच घ्यायची, तुम्ही किमान 10 लोकांना जागृत करणार आणि त्यांना सांगणार तुम्ही 10 लोकांना जागृत करा. अशा पद्धतीने जर आपण लिंक केली तर त्यांचे खायचे वांदे होतील, त्यांनाच त्यांचंच पोट नाही भरलं तर ते अतिरेक्यांच्या वापरासाठी पैसे देणार कुठून? आणि आज आपण त्यांच्याकडून सामान घेऊन आपल्याच मृत्यूचं सामान घेतोय असं म्हणायचं, कारण का तो पैसा आपल्याच विरोधात वापरला जातोय. आज आपण दुकानातून जे सामान घेतो त्याच्यात हलाल सर्टिफिकेट वाला असतं, ते हलाल सर्टिफिकेट वाले घ्यायचे नाही, हिमालयाचे प्रोडक्ट घ्यायचे नाही, ते मुस्लिम मालक असलेली ते प्रोडक्ट आहेत ते शक्यतो टाळायचे. आपण आज सोशल मीडिया झालेला आहे, इंटरनेट झालेला आहे, आपल्याला कळू शकतं की कोणता प्रोडक्टचा मालक कोण आहे, ओनर कोण आहे. त्या पद्धतीनं तुम्ही घ्या, बघा बरोबर हे ठिकाणावर येतील. ऍक्च्युली ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेस धर्माच्या आधारावर झालेली होती. बाबासाहेबांनी सांगितलं होतं एकही मुसलमान जोपर्यंत भारतात आहे तोपर्यंत स्वातंत्र्य मिळालं असं होणार नाही, आणि तसंच झालेलं आहे. ठीक आहे, एवढं बोलून मी जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी.
काश्मीर येथे जो भ्याड हल्ला झाला हा एक दुर्दैवी हल्ला आहे आपल्यावरती. आज आपले पुढच्या पिढीसाठी आपल्याला जागा झालं पाहिजे, कारण आपण जागा झालं तर आपली पुढची पिढी टिकणार आहे. हे आपले मस्त जवळचे मित्र म्हणून राहतात, पण हे आपले नाही आहेत, ते आपले दुश्मनच राहणार आहेत. ते फक्त दाखवणार आहेत की धंदा करायचा असेल तर आम्ही आहे, पण आपले नाही ते कधी. आपल्या पिढीसाठी आपल्याला बदल करावा लागणार आहे. आणि त्यांच्याकडे खरेदी करताना जरी 2 रुपये महाग असले आपल्या माणसाकडे तर आपल्याकडची खरेदी झाली पाहिजे. आज आपला शेतकरी जगला तो आपला देश टिकणार आहे. आपण त्याचा विचार केला आपल्या पिढीसाठी बाकीचे, पण पुढचं भविष्य आपल्या पिढीचं अवघड होणार आहे. त्यासाठी आपल्याला जागृत राहून आपल्या बरोबर आपल्या इतरांना सुद्धा सांगून की बाबा हे पुढचं भविष्य काय आहे, आपण आज म्हणू हे आमच्या आहेत पण हे आपले नाही आहेत. तर ते आज आपण बघितलं की त्यांनी विचारलं की जात काय आहे तेव्हा गोळी घातली, धर्म काय आहे, जात काय आहे, याच्यावर आपला गोष्ट झाली. त्यामुळं आपल्याला सुधारलंच पाहिजे आणि आपल्या बरोबर आपला बाजूचा परिसर सुद्धा सुधारवला पाहिजे, तर कुठंतरी आपण टिकू, नाहीतर आपलं टिकणं हे राहणार आहे. त्यामुळं सर्वांनी तिथं कमी वेळेत उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. माझे दोन शब्द.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की भारत माता की जय, भवानी जय शिवाजी, वंदे वंदे
जय शिवाजी, जय भवानी, मातरम, मातरम, भारत माता की. आपल्या पहलगाम या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवर जो अतिरेकी हल्ला झाला, सर्वात प्रथमतः त्या ठिकाणी शहीद झालेल्या आपल्या सर्व हिंदू बांधवांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तुम्ही सगळेजण पाहत असाल की आज आपल्या मोदी साहेबांनी सुद्धा आपल्या शेजारच्या देशाला ठणकून सांगितलेलं आहे की इथून पुढे अशा गोष्टी चालणार नाही. खरं ही जी पिल्लावळं आहेत, या पिल्लावळांना आपल्याला आपल्या समाजातून, आपल्या देशातूनच बाहेर काढायला पाहिजे, कारण हे आपल्या बरोबर चांगल्या प्रकारे राहायला पाहतात, पण आपल्या पाठीमध्ये सुरा खुपसण्याचं काम ही आज पिल्लावळ करत आहेत. तर माझी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की आपण यांच्याबरोबर किती संपर्क ठेवायचा, किती संबंध ठेवायचा हे प्रत्येकाने एक जागृत होऊन आपण ठरवायला पाहिजे. यांच्यासाठी तुम्ही किती करा, किती यांना जीव लावा, यांना किती मदत करा, पण ही सुधारणारी जात नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करू आणि इथून पुढच्या काळामध्ये सर्वजण आपण सावधगिरीने राहून.
पाट्या बघून आणि विचारूनच खरेदी करा आणि प्रत्येकाने शस्त्र बाळगा.
बरोबर बोलले काका तुम्ही,
कोणीही काही कार्य काही पटणार नाही. प्रत्येकाने तलवारी, सुरा, चाकू घरात ठेवा.
100% काका बरोबर बोलले तुम्ही. प्रत्येकाने आपण असं जागृत राहूया की ही रोडला जी दिसतात यांच्याकडून काही वस्तू घ्यायच्या का नाही याच्यावर पण बंदी घाला, कारण यांचा आपल्याला काहीच नको. जर आपले नागरिक आपल्याच देशातल्या जम्मू काश्मीरमध्ये फिरायला जात असतील आणि हे तिथून चोरून छुपून लपून त्यांची जातच ती लपूनच सगळं करणार, ते जर खऱ्याच बापाचे असते तर समोर आले असते.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे काय मुस्लिमांना विरोध केलेला नाही, निषेध केलेला नाही.
या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो की इथून पुढच्या काळात एक हिंदू बांधव म्हणून आपण सर्वांनी एकत्र राहू आणि एकत्र अशा या निष्ठुर या अशा वाईट शक्तीच्या विरोधात एकत्र आपण लढा ठेवूया, हीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
आणि अजून एक मुख्य लढा म्हणजे आपल्यातले जे विरोधी वडेट्टीवार, पडेट्टीवार, तो रावत्या गावत्या यांचा आवाड्या यांना पहिल्यांदा खलास करा, तरच भारत सुधरेल, नाहीतर अन्यथा अवघड आहे.
आपण आता शिववंदना म्हणणार आहोत आणि नंतर आपल्याला सांगितलं की आपल्याला करता येण्यासारख्या छोट्या छोट्या सुद्धा खूप गोष्टी आहेत. आपण इथून जाताना एक संकल्प करून जाऊया की माझा इथून पुढचा जो जीवन प्रवास असेल तो केवळ आणि केवळ हिंदू राष्ट्रासाठी, माझ्या धर्मासाठी, माझ्या संस्कृतीसाठी आणि माझ्या परंपरेसाठी. आणि हे जे आपलं कमिटमेंट आहे ते छत्रपती शिवरायांचं स्मरण करून आपण सगळे कमिटमेंट करणार आहोत, संकल्प करणार आहोत की प्राचीन विनंती करेन की ते शिववंदनासाठी करतील. आता जाताना काय म्हणतात त्याला, आपलं जे कमिटमेंट आपण आज करणार आहोत त्याचं प्रदर्शन असेल. प्राची.
चार चार लोकांच्या जोड्या लावा.
आवाड्या यांना पहिल्यांदा खलास करा तरच भारत सुटेल, नाहीतर अन्यथा अवघड आहे.
आपण आता शिववंदना म्हणणार आहोत आणि नंतर आपल्याला सांगितलं की आपल्याला करता येण्यासारख्या छोट्या छोट्या सुद्धा खूप गोष्टी आहेत. आपण इथून जाताना एक संकल्प करून जाऊया की माझा इथून पुढचा जो जीवन प्रवास असेल तो केवळ आणि केवळ हिंदू राष्ट्रासाठी, माझ्या धर्मासाठी, माझ्या संस्कृतीसाठी आणि माझ्या परंपरेसाठी. आणि हे जे आपलं कमिटमेंट आहे ते छत्रपती शिवरायांचं स्मरण करून आपण सगळे कमिटमेंट करणार आहोत, संकल्प करणार आहोत की प्राचींना विनंती करेन की ते शिववंदनासाठी करतील. आता जाताना काय म्हणतात त्याला, आपलं जे कमिटमेंट आपण आज करणार आहोत त्याचं प्रदर्शन असेल. प्राची.
चार चार लोकांच्या जोड्या लावा.
आपण शिववंदना म्हणणार आहोत. शिववंदनेमध्ये आपल्याला इथून पुढे नक्की काय करायचं आहे याचा उद्देश, आपल्या ह्याचा अर्थ आपल्या सगळ्यांना कळणार आहे. सगळ्यांनी माझ्या मागे जोरदार आवाजात म्हणायचं आहे, धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे.
सर्वांनी हात जोडायचे. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोही जितके कुत्ते,
देशद्रोही जितके कुत्ते,
मारोनी घालावे परते,
मारोनी घालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती सत्ते,
यदर्थी संशय नाही,
यदर्थी संशय नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
साधले तो योग,
राज्य साधनांची लगबग
राज्य साधनांची लगबग कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांची आठवावे,
जीवित तृण
आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांशी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की, सत्य सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण नांदेड सिटी गेट जवळ आहे आणि काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ला जो झाला आहे त्याकरता इथे निषेध झालेला आहे. त्याबद्दल काही जणांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत आणि आपण जाणून घेऊ. आपल्याबरोबर आहे शांताबाई कोकरे आहेत, इथं नांदेड सिटीमध्ये ते राहतात आणि त्यांची प्रतिक्रिया काय हे आपण थोडक्यात आपण जाणून घेऊ.
हा जो काल हल्ला झालेला आहे किंवा आज आपण टीव्हीवर पाहिले की असं झालं, तर याचं खूप वाईट वाटतं आणि असं व्हायला नको आहे. तर सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर सरकार कामी लागलं पाहिजे.
RamRam Maharashtra News चॅनलतर्फे आपण यांची भावना पोस्ट करूयात सरकार. RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी आणि नांदेड सिटीमधून धन्यवाद.